आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक 23 मार्च रविवार रोजी सेलू शहरातील हुतात्मा स्मारक येथील योगा हॉलमध्ये शहीद दिनानिमित्त निर्मिक गुणगौरव सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य मुंजाभाऊ भिसे, प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक RS Yadav, प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार सतीश आकात, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, श्रीराम रेंगे, कवयित्री अश्विनी घोगरे, PK Shinde यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि शहीद दिनानिमित्त शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात निर्मिक कोचिंग क्लासेसचे संचालक शुकाचार्य शिंदे यांनी दरवर्षी विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रेरणा मिळावी म्हणून हा गुणगौरव सोहळा घेत असल्याचे सांगितले. पत्रकार सतीश आकात यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचे कष्ट लक्षात घेत महापुरुषांच्या विचार आणि कार्यानुसार आचरण ठेवून अभ्यास करण्यास सांगितले. सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांनी आई वडिलांचा आदर करून ज्ञान देणाऱ्या गुरुजनांचाही सन्मान करावा असे आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक RS Yadav यांनी आपल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांना शहीद भगतसिंग यांच्या वाचनाबद्दलच्या आवडीचे उदाहरण दिले. भगतसिंगाने देशासाठी लढत असताना फासावर जात असताना शेवटची इच्छा विचारली असताना भगतसिंगांनी मी तुरुंगात एक पुस्तक वाचत आहे, ते पुस्तक वाचून झाले की तुम्ही खुशाल फाशी द्या, या उदाहरणाचा दाखला देत विद्यार्थ्यांनी वाचन संस्कृती जोपासण्यासाठी सांगितले. ते पुढे मार्गदर्शनात म्हणाले की विद्यार्थ्यांनी ध्येय उच्च ठेवून जीवनात यश संपादन करावे. यासाठी विद्यार्थ्यांना गरुडाचे उदाहरण देत आयुष्यात यश मिळवून उंच भरारी घेण्यासाठी सांगितले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. सेलूमध्ये प्रथमच शासनाच्या बेटी बचाओ बेटी पढाओ या धोरणाला अनुसरून निर्मिक कोचिंग क्लासेसमधून वर्ग 10वी बोर्ड परीक्षा मार्च 2024 मध्ये मुलींमधून 91.40% गुण मिळवून प्रथम येणाऱ्या कुमारी सोनाली पवार या विद्यार्थिनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर क्लासेसमधून विविध स्पर्धा परीक्षा आणि क्लासमधील परीक्षेत यश प्राप्त करणाऱ्या इतर 30 विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश बरसाले तर आभार प्रदर्शन सुरेश कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अंजली भुजबळ, यशा कदम, प्रमोद कदम, ॲडव्होकेट विजय लाटे यांनी परिश्रम घेतले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.